मांजरीत शांतीसागर शाळेत विद्यार्थ्यांनी भरवला बाजार मांजरी येथील शांतीसागर शिक्षण प्रसारक मंडळाच्या कन्नड माध्यम पूर्व प्राथमिक व प्रौढ शाळा यांच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या बाजाराचं आयोजन करण्यात आलं शालेय विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात व्यवहारात ज्ञान मिळावं या उद्देशानं या बाजाराचं आयोजन करण्यात आलं असून विद्यार्थ्यांच्या सामान्य ज्ञानात भर पडावी या हेतूनं शांतीसागर शाळेच्या वतीनं नेहमी विविध उपक्रम राबवण्यात येतात त्याचाच हा भाग असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सनद कुमार पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी दिली माजी आमदार कल्लापन्ना मगेरणावर व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं या बाजारात एकूण ऐंशी स्टॉल लावण्यात आले होते ज्यामध्ये अडीचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला विद्यार्थ्यांनी या बाजारात विविध दैनंदिन गरजेच्या वस्तू भाजीपाला फळभाज्या आदी वस्तू विक्री सांडल्या होत्या बाजारातील वस्तूंचे भाव व आर्थिक व्यवहार जाणून घेऊन दैनंदिन जीवनात व्यावहारिक माहिती कशी उपयोगी पडते याचा अनुभव घेतला पालकवर्गासह ग्रामस्थांनी या बाजाराचा लाभ घेतला यावेळी माजी आमदार कल्लापन्ना मगेनावर संस्थेचे अध्यक्ष सनद कुमार पाटील दादासाहेब भोजकर संजय कुलकर्णी दादासाहेब चौगुले सुभाष मगेनावर नेमिनाथ वसवाडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमात नेमिनाथ वसवाडे यांनी या उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना दोनशे वयांचं वाटप केलं याबद्दल संस्थेच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले मुख्याध्यापक सुनील वडगोले यांनी स्वागत केलं शांतीसागर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका नम्रता शेट्टी यांनी आभार मानले